नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यात बरेच असे शेतकरी आहेत ज्यांचा पीक विमा मंजूर झालेला असून सुद्धा ते पीक विम्यासाठी पात्र असून सुद्धा त्यांना आतापर्यंत पीक विम्याच्या रकमेचा लाभ हा मिळालेला नाही. आणि मित्रांनो, त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तुमचा मंजूर असलेला पीक विमा जर तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, जर तुमच्या खात्यावरती येत नसेल तर त्यासाठी एक महत्त्वाचं काम तुम्हाला करावं लागेल आणि तेच कोणतं काम करायचं आहे याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की तुमचा पीक विमा मिळवण्यासाठी कोणतं महत्त्वाचं काम तुम्हाला करावं लागेल याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामापासून सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू झालेली आहे. म्हणजेच एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ घेता येतो. म्हणजेच मित्रांनो, पूर्वीची जी योजना होती ती वेगळी होती आणि ही योजना जी आहे ती वेगळी आहे. या योजनेचे निकष सुद्धा भरपूर बदललेले आहेत. या योजनेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. मित्रांनो, दोन हजार तेवीस खरीप हंगामापूर्वी तुम्ही प्रत्येक वर्षी पीक विमा भरत होता, मात्र पीक विमा भरल्यानंतर तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे का, किती मंजूर झाला आहे, तो तुमच्या खात्यावरती कधी येणार आहे, कोणत्या खात्यावरती येणार आहे याच्या संदर्भातली कुठलीही माहिती तुम्हाला पाहता येत नव्हती. मात्र दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामापासून तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा पीक विमा किती मंजूर झाला, किती रक्कम तुम्हाला मंजूर झाली, ती कधीपर्यंत तुमच्या खात्यावरती येऊ शकते, तुमचं बँक अकाउंट व्यवस्थित आहे का, संपूर्ण स्टेटस तुम्हाला चेक करता येतं. म्हणजेच मित्रांनो, पीक विमा योजनेमध्ये बदल हे झालेले आहेत. आणि त्यातीलच दुसरा एक बदल म्हणजे पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून पाठवले जात आहेत. डीबीटीच्या माध्यमातून इथून पुढे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे येणार आहेत, जसं की पीएम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे, त्यानंतर मागच्या वर्षीपासून अतिवृष्टी अनुदान असेल, दुष्काळी अनुदान असेल, हे सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोच होतं. तसेच मित्रांनो, पीक विम्याचे पैसे सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोच केले जाणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असून सुद्धा त्यांचं बँक अकाउंट हे डीबीटीला लिंक नसल्यामुळे त्यांच्या बँक अकाउंटवरती हे पैसे आलेले नाहीत. मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना त्यांचं अकाउंट हे डीबीटी सोबत लिंक करून घ्यायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या आधार कार्ड सोबत ते बँक अकाउंट लिंक करायचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील आमचं अकाउंट तर आधार कार्ड सोबत लिंक आहे, आम्ही बायोमेट्रिकच्या माध्यमातून आमच्या अकाउंटवरचे पैसे विड्रॉ करतो. पण मित्रांनो, बायोमेट्रिकच्या माध्यमातून जे पैसे निघतात ते आधार लिंकिंग वेगळं आहे आणि डीबीटीच्या माध्यमातून सरकारचे पैसे येणं हे वेगळं आहे. त्याच्यातली सुद्धा एक महत्त्वाची बाब समजून घ्या. मित्रांनो, डीबीटीच्या माध्यमातून येणाऱ्या पैशांसाठी आपलं बँक अकाउंट हे आधार कार्ड सोबत लिंक असून सुद्धा एनपीसीआय ला सुद्धा लिंक असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, हे एनपीसीआय म्हणजे काय हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही.
एनपीसीआय म्हणजे National Payment Corporation of India, म्हणजेच जे डीबीटीच्या माध्यमातून व्यवहार होतात त्या संपूर्ण व्यवहारांची देखरेख करण्याचं काम हे एनपीसीआय कडे असतं. आणि मित्रांनो, त्यासाठीच तुमचं बँक अकाउंट हे एनपीसीआय ला सुद्धा लिंक करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हे लिंक करण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जा. बँकेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला डीबीटी मॅपिंग करायचं आहे असं सांगा किंवा एनपीसीआय सोबत आधार लिंक करायचं आहे असं सांगा. तुमचा आधार कार्डची प्रिंट द्या, काय डॉक्युमेंट लागत असतील ते द्या आणि तुमचं डीबीटी मॅपिंग हे करून घ्या. मित्रांनो, जर तुमचं बँकेमध्ये जाऊन सुद्धा डीबीटी मॅपिंग होत नसेल, तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेत जर तुमचं डीबीटी मॅपिंग होत नसेल तर तुम्हाला महत्वाचा एकमेव पर्याय म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये तुमचं अकाउंट ओपन करून घ्या. मित्रांनो, सर्वात उत्तम हा पर्याय आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट तुम्ही ओपन केल्याच्या नंतर दोन मिनिटात अकाउंट ओपन झाल्याच्या नंतर लगेचच तुमचं डीबीटी मॅपिंग सुद्धा होतं आणि पीएम किसान सन्मान निधी योजना असेल, इतर कोणत्याही डीबीटीच्या माध्यमातून येणारे लाभ हे संपूर्ण व्यवहार तुम्हाला इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या अकाउंटमध्ये घेता येतील. तर मित्रांनो, जर तुमचा आतापर्यंत पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही तुमचं स्टेटस नक्की चेक करा. जर क्लेम कॅल्क्युलेटेड असं दाखवत असेल तर शंभर टक्के तुमच्या बँक अकाउंटच्या प्रॉब्लेममुळे तुमचे पैसे आतापर्यंत आलेले नाहीत असं समजा आणि तुमचं डीबीटी मॅपिंग दुरुस्त करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती लवकरच पीक विम्याचे पैसे मिळून जातील. तर मित्रांनो, अशा पद्धतीची पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.